नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत भरती याच्या संबंधीची एक अपडेट आहे. तर ती अपडेटसाठी आपल्याला हा संपूर्ण परिपत्रक, हा GR जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने बघावा लागणार आहे. अंगणवाडीमध्ये पदोन्नतीने पद भरण्यासाठीची जी जाहिरात आहे त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज जी आहे तर ती जाणून घेणार आहोत आणि भविष्यात सरळ सेवेद्वारे ही जाहिरात येऊ शकते का याची पण माहिती घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, 31 जानेवारी 2025 ला हे परिपत्रक टाईप झालं असेल, परंतु हे 4 फेब्रुवारी 2025 ला हे जे आहे तर ते रिलीज झालेलं आहे. बघा, कोणाला लिहिलं आलेलं आहे? विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास, कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती, नागपूर विभाग या सगळ्यांना हे लिहिण्यात आलेलं आहे. कशा संबंधित आहे विषय बघा. या आयुक्तालयांच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती, ज्याला आपण काय म्हणतो प्रमोशन, कोट्यातील निवडीने भरायच्या रिक्त पदांचे भरतीबाबत. लक्षात घ्या, या विभागामध्ये 50% पद जे आहे तर ती भरली जातात सरळ सेवेने, ज्याला आपण म्हणतो डायरेक्ट एक्झाम, म्हणजे एक्झाम दिली कोणीतरी आलं. आणि 50% भरली जातात प्रमोशन, म्हणजे इंटरनल, त्याला आपण म्हणतो डिपार्टमेंटल भरती, हे डिपार्टमेंटल म्हणा किंवा याला इंटरनल भरती म्हणा. याच्यासाठी पण पेपर आहे आणि याच्यासाठी पण पेपर आहे. पण हे कोणासाठी आहे की ज्यांनी ऑलरेडी सर्व्हिस केलेली आहे त्यांच्यासाठी आहे. सर्व्हिस किती पाहिजे, पात्रता काय पाहिजे, ही सर्वांविषयी माहिती आपण इथं घेणारच आहोत. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय शासन राजपत्र क्रमांक 1 नुसार महिला व बाल विकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम 4 जून 2021 अन्वये या आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्गातील मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क संवर्गातील सेवा प्रवेश नियमांचे नियम तयार करण्यात आले असून यांच्यामध्ये 50% 50%, आता जे तुम्हाला सांगितलं की 50% एक्झाम होते ती फ्रेशरसाठी असते की ज्याला कुठलाही अनुभव नाही, आणि 50% एक्झाम होते की ज्यांना अनुभव आहे त्यांच्यासाठी ही होते. मग ऑलरेडी याची परीक्षा कशी असेल, मर्यादित विभागीय अभ्यासक्रम हा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. आता इथं बघूया किती जागांसाठी ही भरती जी आहे तर ते होऊ शकते. इथं त्यांनी सांगितलेलं आहे बघा, 8 मे 2023 नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी, मिनी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका पर्यवेक्षका भरावयाची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षाद्वारे भरण्यात येणार आहेत. म्हणजे त्याच्यासाठी पण परीक्षा होणार आहे, पण ती डिपार्टमेंटल परीक्षा. त्याबाबतची कारवाई आयुक्तालय स्तरावर चालू आहे. म्हणजे काय, ही जाहिरात येणार आहे, याची जाहिरात येणार आहे, हेच त्यांना म्हणायचं आहे.
जाहिरात येणार आहे. हाच त्यांचा इथं उद्देश आहे सांगण्याचा. त्याकरिता नमूद केल्याप्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका पात्र असणे आवश्यक आहे. पात्रता पण दिलेली कोणती पाहिजे बघा, मानसेवी अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांचे नागरी प्रकल्पातील किती जागा भरायची? 104. लिहून घ्या, किती जागांसाठी भरती? 104. 104 जागांसाठी भरती जी आहे तर ती येणार आहे. मग याच्यामध्ये लक्षात घ्या, आणखी एक बाब अशी आहे, महिला व बाल विकास विभाग शासनपत्र 5 सप्टेंबर 2024 नुसार मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा कोट्यातील 128 पद, म्हणजे भविष्यात आपल्याला सरळ सेवा पदांची म्हणजे ज्यांना फ्रेशर आहेत, अनुभव नाहीत, अशांना महिलांना भरायचं असेल तर ते 128 पदांसाठी अर्ज करू शकतात. आणि पदोन्नती कोट्यातील 272 पद करिता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे भविष्यात एवढ्या पदांसाठी ऍड आपल्याला आणखी जी आहे तर ती इथं बघायला मिळू शकते. आता इथं वयोमर्यादेसाठी दिनांक कोणता असावा, त्यांनी इथं सांगितलं 1 जानेवारी असावा. म्हणजे इथं त्यांनी वयाची अट टाकून दिलेली 45 वर्ष, परंतु हे कधी पूर्ण पाहिजे? 1 जानेवारी 2025 पर्यंत तुमचं वय जे आहे तर ते मोजलं जाणार आहे. 1 जानेवारी 2025 पर्यंत तुमचं जे काही वय असेल तेच तुमचं वय इथं जे आहे तर ते गणलं जाणार आहे. हे महत्वाचं आहे. पुढे 45 वर्ष वयाची अट आहे आणि 1 जानेवारी 2025 प्रमाणे तुमचं एज वय जे आहे तर ते मोजलं जाणार आहे. तसेच नियमित सेवा किमान 10 वर्ष असावी, म्हणजे 10 वर्षाचा अनुभव असावा तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, तरच तुम्ही फॉर्म जे आहे भरू शकतात जर तुमच्याजवळ 10 वर्ष सेवा असेल तर, म्हणून याला डिपार्टमेंटल म्हटलेलं आहे. पुढे त्यांना उत्तीर्ण झालेली असावी, म्हणजे MSCIT किंवा काहींचं CCC असतं किंवा इतर काही संगणकाची काही परीक्षा असेल तर या तिघांपैकी त्यांनी एक परीक्षा त्या महिलेने पास पाहिजे तरच ती महिला फॉर्म इथं भरू शकते. हे महत्वाचं आहे. बघा, हिंदी मराठी भाषेत सूट हे काही एवढं महत्वाचं नाही आहे. पुढे हे जात प्रमाणपत्र वगैरे हे पण काही एवढं महत्वाचं नाही आहे. पुढे बघा, अभ्यासक्रम नेमका काय असेल. आता हे कळलेलं आहे आपल्याला की 10 वर्ष सर्व्हिस पाहिजे आपल्याला आणि 45 वय आहे आणि हे वय 1 जानेवारी 2025 ला मोजलं जाणार आहे. झालं, हे झालं. आता अभ्यासक्रम कशा पद्धतीने असेल तो आपण इथं बघूया. बघा, मर्यादित विभागीय परीक्षा आयुक्तालयामार्फत घेण्यात येईल, म्हणजे आयुक्तालयामार्फतच घेण्यात येईल ICDS कडून. मर्यादित विभागीय परीक्षेच्या निकालाच्या आधारे तयार केलेल्या सामायिक गुणवत्तेच्या आधारे निवड करण्यात येईल. जे कोणी परीक्षेत पास होईल त्यांची निवड करण्यात येईल. लक्षात घ्या, एक प्रश्नपत्रिका असेल, सदर प्रश्नपत्रिकेमध्ये 100 प्रश्न असतील, 2 गुण असतील आणि 200 गुण असतील. 1.5 मिनिटांचा कालावधी. लक्षात घ्या काय आहे, 100 प्रश्न, गुण मात्र 200, म्हणजेच काय एक प्रश्न आणि गुण मात्र 2. वेळ असणार आहे 90 मिनिटे.
इथे यांनी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम म्हटलेली नाही आहे, परंतु ICDS ला डायरेक्ट अचानक एका दिवसाआधी सांगितलं की निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम सांगितलेली. मे बी याला देखील एक निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम येऊ शकते किंवा नाही येऊ शकत. बघा अभ्यासक्रम इथं व्यवस्थित पद्धतीने दिलेला आहे. बघा पहिला विषय दिलेला आहे इंग्लिश, इंग्रजी, 10वीच्या बेसवरचा असेल इंग्रजी, 10 प्रश्न येतील, 10 प्रश्न येतील. पुढचा विषय आहे मराठी, मराठीवर येतील 20 प्रश्न, 40 गुणांसाठी दर्जा असणारे 10वी लेवलचा. पुढे सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध, म्हणजे हा रिझनिंगचा प्रकार झाला तुमचा बुद्धिमत्तेचा, याच्यावर येतील 40 प्रश्न. आलं तुम्हाला लक्षात? तर हे 10, 20, 30 हे तुमचे किती झाले? 70 प्रश्न, 70 प्रश्न 140 गुण. पुन्हा प्रश्नपत्रिका संपलेली नाही. आता विषयाशी संबंधित ज्ञान लक्षात घ्या. महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना, जे कायदे त्यांनी तिथं सांगितलेले आहेत, ऑलरेडी परीक्षेमध्ये आलेले, तेच कायदे संपूर्ण, त्याच्यावर असतील 30 प्रश्न. म्हणजे हे तुमचे 70 आणि हे झाले 30, असे किती? 100 प्रश्न. 100 प्रश्न 2 गुण, आणि या सर्व 100 प्रश्नांसाठी वेळ जो आहे तो किती असणार आहे? 90 मिनिटे, 1.5 तास तुम्हाला इथं वेळ जो आहे तर तो इथं भेटणार आहे. इथं महत्त्वपूर्ण बाब आहे. तरी भरतीची जाहिरात पण येणार आहे, त्यांनी सगळी माहिती आपल्याला जी आहे तर ती देऊन टाकलेली आहे. ज्या महिलांची 10 वर्ष सर्व्हिस पूर्ण झाली असेल त्यांनी देखील व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करा, आणि जे कोणी नवीन महिला या पदाची तयारी करत असतील त्यांनी देखील या पदाची तयारी करा, नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तर तो होणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बाय.